जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार लोकसभा दोन हजार चोवीस च्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रशासनाची पूर्ण तयारी झाली असून या संदर्भातील माहिती देण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते यावेळी पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की नंदुरबार जिल्ह्यात वेगवेगळ्या सव्वीस ठिकाणी आंतरराज्यीय चेक नाके तसेच आठ आंतर चेक नाके बसविण्यात आल्याची माहिती दिली त्याचप्रमाणे जिल्ह्यात बेकायदेशीर अवैधरित्या वाहतूक होणारी दारू गुटखा गांजा या संदर्भात संपूर्ण जिल्हाभरात तीन कोटी आठ लक्ष एकोणसाठ हजार रुपयांची कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली तसेच नंदुरबार जिल्ह्यातील एकोणचाळीसशे व्यक्तींवर वेगवेगळ्या गुन्ह्यातील कलमांतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई केल्याची देखील माहिती यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस पोलीस अधीक्षक निलेश तुंबे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर उपस्थित होते सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार नमस्कार मी श्रवणदत्त एस पोलीस निरीक्षक नंदुरबार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पॉईंट्सवर एकूण छब्बीस आंतर राज्य चेक नाके तसेच आठ आंतरजिल्हा चेक नाके व पोलीस स्टेशन माध्यमातून नाकेवर व पोलीस स्टेशन माध्यमातून झालेली कारवाईबद्दल संक्षिप्तपणेने अशी कारवाई झालेली आहे आपण एकूण चौऱ्याण्णव लाख अकरा हजार आठशे पचपन एवढ्या प्रमाणात दारू अवैध दारू आणि अवैध दारू साठा हे जप्त केलेले आहे तीन लाख सत्तावन्न हजार सातशे अठरा रुपये एवढा किंमतीचा गांजेच्या मुद्देमाल आपण हस्तगत केलेले आहे एकोण वीस केसमध्ये सत्तर लाख तीस हजार अशी किंमतीच्या गुटखा जप्त केलेल्या आहेत आणि हे सर्व अवैध साठा करताना वेगवेगळे वे अवैध प्रतिबंधित पदार्थ साठा ट्रान्सपोर्ट करताना जे वाहन वापरण्यात आलेले आहे अशी एकूण चौसष्ट वाहन आपण जप्त केलेले आहे आणि त्याची किंमत जवळजवळ एक कोटी ते लाख अशी आहे एकंदरीत टोटल निवडणूकचे कार्य का, कार्य निवडणूकचे काळमध्ये आपण अवैध दारू अवैध गुटखा गांजा व इतर साठाला थांबवण्यासाठी केलेले सीजर्समध्ये मध्ये तीन कोटी आठ लाखी नाईन थाउजंड एवढी एवढी रक्कमचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे त्या व्यतिरिक्त आपण सर्व अँटी सोशल एलिमेंट्स आणि जे इलिगल एलिमेंट्स आहे त्यांच्यावर नंदुरबार पोलीस गटामार्फतून एकूण तीन हजार नऊशे लोकांवर वेगवेगळे कलमांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजूनही काही लोकांवर कारवाई प्रस्तावित आणि प्रलंबित आहे आणि त्यांच्यावरही निवडणूकचे पूर्वी कारवाई होईल निवडणूक भयमुक्त वातावरणात आणि फ्री अँड फेअर व्हावा यासाठी पूर्ण नंदुरबार पोलीस तसेच प्रशासन सुसज्ज आहे जनतेला आवाहन करण्यात येते की आपण आपण दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान आपला जे मतदानाचा अधिकार आहे ते वापरून आपली जे लोकतांत्रिक जबाबदारी आहे आणि राष्ट्रीय कर्तव्य आहे ते बजवण्यात यावा आणि पोलीस प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाला काहीही आपल्याला माहिती द्यायची असेल तर नक्की आमचे संपर्क क्रमांक नाईन एट फोर नाईन झिरो सिक्स फाय सिक्स टू नाईन यावर संपर्क करा आणि काही अनुचित घडल्यास आणि आमचा संपर्क होऊ नाही शकला तर नक्की डायल वन वन टू यावर आपली तक्रार नोंद करा सर्वांना पुन्हा एकदा सर्व जे मतदार नागरिक आहेत त्यांना माझा कणकणीत आवाहन आहे जास्तीत जास्त प्रमाणे आपण मतदान प्रक्रियेमध्ये सामील होऊन आपला जे लोकतांत्रिक पर्व आहे त्याला त्यामध्ये सामील व्हावा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र